Hello everyone, welcome to my Tech Abhyasika YouTube channel. Friends, आतापर्यंत आपण लिनक्सचे काही बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत. ठीक आहे, त्यामध्ये लिनक्सचे परमिशन, फाईल कशा पद्धतीने क्रिएट करणार, डेटा फाईल कशा पद्धतीने क्रिएट करणार, कशा पद्धतीने टाईम टाईम टाईमस्टॅम्प चेंज करतात, याबद्दल आतापर्यंत आपण लिनक्सचे पूर्ण कॉन्सेप्ट पाहिलेले आहे बेसिक्समध्ये. आता आजपासून आपण लिनक्सचे स्टूल टूल टूल्सला चालू करणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात पहिले आपण git पाहणार आहोत. तर आजपासून आपण काही टूल्सबद्दल पाहूया. तर बघा, सर्वात पहिले आपण इंट्रोडक्शन ऑफ git म्हणजे या गिटच्या कॉन्सेप्टला स्टार्ट करणार आहोत. तर बघा, या पद्धतीने गिटचा लोगो असतो. ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणार, नाही माहिती असेल तर गुगलवर सर्च करा git लोगो बा git लोगो, तर यामध्ये तुम्हाला या पद्धतीने गिटचे लोगो शो होणार. तर ही ही जी आपल्याला गिटची का बरं गरज पडली, तर कोणत्या पण टूलला डेव्हॉप्सच्या आतमध्ये शिकत आहोत तर पहिले आपल्याला हे गोष्टी क्लिअर असायला पाहिजे की आपले जे काम जे काम करायचे ते का बरं करायचे आणि याची गरज का बरं आहे. कारण कोणतेही काम गरजेनुसार होते. जेव्हा गरज आहे तेव्हा त्या गोष्टीला आपण करतो, त्या टूलला पण आपण तेव्हाच यूज करतो. ह्या गोष्टी माहिती असणार. तर सर्वात पहिले I T इंडस्ट्रीच्या आतमध्ये किंवा ज्या सॉफ्टवेअर डेव्हलप ज्यामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलप केलं जाते त्यामध्ये एक टर्म यूज केलं जाते, सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशन मॅनेजमेंट किंवा सोर्स कोड मॅनेजमेंट ही एक गोष्ट आहे. ठीक आहे, I T इंडस्ट्रीमध्ये हे नाव ऐकले असणार तुम्हाला. सॉफ्टवेअर डेव्हलप केलं जाते तेव्हा सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशन मॅनेजमेंट किंवा सोर्स कोड मॅनेजमेंट ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणार. आणि ज्या DevOps शिकत असेल असणार तर त्या त्या त्यामध्ये ह्या गोष्टी तुम्ही ऐकले असणार की सॉफ्टवेअर रिलेटेडच्या गोष्ट रिलेटेड ह्या गोष्टी आहेत. तर यामध्ये आपल्याला कन्फ्यूज नाही व्हायला पाहिजे. जेव्हा सॉफ्टवेअर डेव्हलप करतो त्यामध्ये एक टर्म यूज करतात सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशन मॅनेजमेंट किंवा सोर्स कोड मॅनेजमेंट. ठीक आहे, ह्या दोन्ही टर्म एकच आहे. आणि कोणी तुम्हाला याबद्दल नाही सांगितलं असेल तर यामध्ये तुम्ही गुगलमध्ये सर्च करू शकता, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी माहिती होणार. मी डेव्हॉप्समध्ये एकूण एक गोष्ट घेत आहे, मी काहीच सोडत नाही आहे, कारण की आपल्याला ह्या टर्म लक्षात असायला पाहिजे. यामध्ये कन्फ्यूज होण्याची गोष्ट नाही आहे. सोर्स कोड मॅनेजमेंट काय आहे याबद्दल आता पाहूया काय गोष्ट आहे तर. ठीक आहे, दोन्ही टर्म एकच आहे यामध्ये, सोर्स कोड मॅनेजमेंट. तर यामध्ये कोड आणि सोर्स कोडची गोष्ट होत आहे, म्हणजे आपण जो सॉफ्टवेअर बनवणार बनवणार आहे यासाठी आपल्याला जो कोड आपला जो डेव्हलपर लिहिणार किंवा त्याला मॅनेज करायचे आहे, कारण जेव्हा एक अप्लिकेशन बनतो, बघा यामध्ये त्याच गोष्टी लिहून देतात. आता सोर्स कोड मॅनेजमेंट यामध्ये काय आहे गिटमध्ये, कारण की आपण इंट्रोडक्शन ऑफ git पाहत आहोत. तर बघा यामध्ये कोड आणि सोर्स कोडची जी गोष्ट करत आहे होत आहे, म्हणजे आपण जो सॉफ्टवेअर बनवणार किंवा अप्लिकेशन, सॉफ्टवेअरला अप्लिकेशन पण म्हणतो, अप्लिकेशनला शॉर्ट फॉर्म ॲप यूज करतो मोबाईलमध्ये बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला जो कोड आपले जे डेव्हलपर लिहित आहे त्याला मॅनेज करायचे आपल्याला. तर कारण जेव्हा एक अप्लिकेशन बनतो, जसं फ्लिपकार्ट कोणी बनवलं, तर असं नाही आहे की एकाच व्यक्तीने पूर्ण फ्लिपकार्टच्या अप्लिकेशनला डिझाईन केलं आहे, त्याच्या पूर्ण लेआउट शो होत आहे आपल्याला. फ्लिपकार्टची वेबसाईटला तुम्ही गुगलमध्ये सर्च करता किंवा आपल्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करता, तर त्याच्या जो पूर्ण आपण फ्लिपकार्टमध्ये जातो तर बघा पूर्ण इन्फॉर्मेशन येते. तर असं तर नाही होणार की पूर्ण जे अप्लिकेशनला जो डिझाईन केला आहे तो एकाच व्यक्तीने केला आहे, तर त्याच्या पूर्ण आपल्याला लेआउट शो होतो. कमीत कमी यामध्ये पन्नास व्यक्तींनी काम केलं असणार फ्लिपकार्टच्या वेबसाईटवर, त्याला जेव्हा डिझाईन केलं तेव्हा. बघा त्यामध्ये वेगवेगळे असतात, आपल्याला ॲटम शो होतात, आपण सर्च करतो तो सर्च इंजिन वेगळं कोणी बनवलं असेल सर्च करण्यासाठी, त्यामध्ये कार्ड आहे, पेमेंटचे ऑप्शन कोणी बनवलं असणार. तर आता यामध्ये पन्नास व्यक्ती व्यक्तीमध्ये एक व्यक्ती असं पण असणार जो लॉग इन पेजला डिझाईन केलं असणार, त्याचे कोड दिसत आहे फ्लिपकार्टमध्ये लॉग इन कसं होणार, कारण की आपल्याला बघा लॉग इन पेज तर त्यांनी बनवलं असेल तर आपल्याला त्यामध्ये लॉग इन फ्लिपकार्टला लॉग इन किंवा कोणत्याही ॲप्लिकेशनला लॉग इनसाठी मागतो तर लॉग इन करायला सांगतो. तर फ्लिपकार्टमध्ये लॉग इन कसं होणार ह्या गोष्टी त्यांनी बनवलं असेल कोणत्या व्यक्तीनी, आणि दुसऱ्या व्यक्तीनी नेक्स्ट व्यक्तीनी हा डिझाईन केलं असेल की फ्लिपकार्टचा जो अप्लिकेशन आहे तो आपल्याला दिसणार की तो कशा प्रकारे स्क्रोल होणार, कोणता आयकन कुठे शो होणार, ह्या गोष्टी त्या दुसऱ्या व्यक्तीने बनवल्या असणार. कारण की प्रत्येक व्यक्ती यामध्ये वेगवेगळं काम सर्वांना डिवाइड केलेलं आहे. टेस्टिंग टीम वेगळी असणार, याचे जे अपलोड करण्याचे जे ॲटम असतात ते अपलोड करण्याचे लोक वेगळे असणार. यामध्ये प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळं काम दिलेलं आहे, कारण की ह्या एकाच व्यक्ती या गोष्टीला मॅनेज नाही करू शकत. तर बघा आता यामध्ये अप्लिकेशनची गोष्ट करणार आहे.
अप्लिकेशनचे जो लॉग इन पेज आहे ते कोणत्या व्यक्तीने बनवलं असणार दुसऱ्या, तर त्याचे कोड वेगळे असणार. तर आपल्याला फ्लिपकार्टमध्ये लॉग इन करतो तर लॉग इन पेज आपल्याला शो होतो. त्यामध्ये आपण युजर नेम, त्यामध्ये पहिले अकाउंट क्रिएट करतो. अकाउंट क्रिएट करणारा व्यक्ती वेगळं असेल की त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन फिल करायची की ही ही इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुमचे अकाउंट क्रिएट होणार. त्यानंतर लॉग इन पेजमध्ये आपण ते इन्फॉर्मेशन फिल करणार. तर नेक्स्ट व्यक्ती जो काम करतात फ्लिपकार्टच्या पेमेंटवर काम करणार की पेमेंटचे ऑप्शन त्यामध्ये काय काय असणार. नेक्स्ट व्यक्ती आणखी काम करत असणार तो तो काम करणार कार्टवर की फ्लिपकार्टचा जो कार्ट आहे त्यामध्ये ॲटम ॲड करतात तो कशा प्रकारे शो व्हायला पाहिजे, काय ऑप्शन असायला पाहिजे, आणखी काय टीम आहे जे काम करत आहे की प्रोडक्ट कशा प्रकारे शो व्हायला पाहिजे, कशा प्रकारे स्क्रोल होणार क्लिक केल्यावर, ह्या सर्व गोष्टी यामध्ये वेगवेगळ्या टीमला काम डि डिसाईड केलेलं आहे की या व्यक्तीचं हा काम आहे. म्हणजे सर्व लहान लहान काम आपण वेगवेगळ्या व्यक्तीवर सोपवून दिलेले आहे यामध्ये. तर यामध्ये या वेगवेगळ्या टीम आहेत की ही टीम या पद्धतीचे प्रोडक्ट अपलोड करणार, याची प्राइसिंग करणार, याची मार्केटिंग कशा पद्धतीने मार्केटिंगचे फोटो अपलोड करतात त्यामध्ये अँगल वगैरे करून प्राइसिंग टॅग वगैरे ह्या सर्व गोष्टी वेगवेगळ्या टीम डिसाईड करतात. यामध्ये आपण फ्लिपकार्टचे एक्झाम्पल घेऊन मी सांग सांगत आहे आपल्याला. तर या प्रकारे सर्व लहान लहान काम आपण वेगवेगळ्या व्यक्तीवर दिलेलं आहे. तर तुम्ही हा कोड लिहा आणि तुम्ही ह्या कोड लिहा, म्हणजे सर्वांना दिलेला आहे की या प्रकारचे तुम्ही कोड डिस बनवा आणि याच्यासाठी तुम्ही या प्रकारचा कोड बनवून द्या. परंतु आजच्या म्हणजे आजपासून पंधरा ते वीस वर्षा पहिले काय होत होतं की जेव्हा सॉफ्टवेअर डिझाईन करत होते, आता तर आपण प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळं काम डिसाईड करून दिलेलं आहे, परंतु पंधरा ते वीस वर्षा पहिले काय होतं की जेव्हा सॉफ्टवेअर डिझाईन होत होते तेव्हा आपल्याजवळ असे काही टूल्स अवेलेबल नाही होते. परंतु आताच्या तारखेला खूप सारे टूल्स आहेत. परंतु पहिलेच्या जुन्या वेळेला काय होतं की टूल्स अवेलेबल नव्हते, तर खूप जास्त तेव्हा खूप जास्त डिफिकल्ट होतं यासारख्या गोष्टी बनवायला. तेव्हा एक व्यक्तीने कोड लिहिलं तर तो कोड दुसऱ्या व्यक्तीला मॅन्युअली द्यावं लागत होतं, तर त्याला आपण कोड देत होतो आणि त्यांनी इथपर्यंत लिहिलं आहे, आता तुम्ही आपला कोड पाहून त्या गोष्टीला मॅच करावं लागत होतं की त्यांनी इथपर्यंत कोड लिहायला लिहिला आहे तर मला कुठपासून लिहायचे आहे, ह्या गोष्टी त्याला मॅन्युअली चे करावं लागत होतं मॅच करून, आणि दोन्ही कोडला मर्ज करून त्याला एक बनवावं लागत होतं आणि दोघांनाही कंबाईन करून तो मग समोर पाठवत होता. तर जे छोटे छोटे कोड मर्ज करून पाहावं लागत होते क कम्पॅटेबल आहे किंवा नाही, त्यांनी काय कोड लिहिला आणि मी काय कोड लिहिलं आहे, ह्या दोन्ही गोष्ट सो सोबत मिळून काम करू शकणार की नाही, या प्रकारच्या खूप साऱ्या गोष्टी पहिले होत होत्या.
कारण की त्यामध्ये त्यांनी कोणतं कोड लिहिलं, आपण कोड कोणतं लिहिलं, यामध्ये त्या मॅच करून सर्व कोड समोर लिहावं लागत होतं आणि त्या दोन्ही कोडला मग कंबाईन करत होते. आणि मग कंबाईन केल्यानंतर तो कोड खरंच कम्पॅटेबल आहे काय रन करण्यासाठी त्या गोष्टी आणि त्या ॲप्लिकेशनवर चालण्यासाठी, म्हणजे तो कोड जो रन पण झाला पाहिजे, सर्व गोष्टी झाल्या पाहिजे, ह्या गोष्टी त्या कम्पॅटेबल आहे का ह्या गोष्टी पण त्यामध्ये चेक करत होते. आणि याच वेळेला मार्केटमध्ये एक टर्म आली, सोर्स कोड मॅनेजमेंट. बघा, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये होत्या आणि याच वेळेला या सर्व डिफिकल्टी आणि प्रॉब्लेममुळे यामध्ये एक टर्म आली मार्केटमध्ये, सोर्स कोड मॅनेजमेंट. ठीक आहे. आता आता यामध्ये काय होत होते या गोष्टीमध्ये या गोष्टी पाहू. यामध्ये सपोज आपल्याजवळ एक मॅनेजर आपल्याजवळ आहे. बघा, सोर्स कोड मॅनेजमेंटबद्दल समजू आता. आता सपोज आपल्याजवळ एक मॅनेजर आहे. मॅनेजमेंट मीन्स मॅनेजर, मॅनेजरचं काम काय? मॅनेजमेंट करणं. आणि या मॅनेजरचं काम आहे जे की माझे एम्प्लॉई आहेत त्या एम्प्लॉईनी जे कोड बनवले आहेत त्या कोडला हा घेतो आणि त्या कोडला हा जमा करतो वन बाय वन, की कोणी कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या टीमनी कोड जमा केलं म्हणजे लिहिलं आहे त्या सर्व आता एका जागी जमा करतो आणि त्यांना कंपाईल करतो आणि पाहते की कोणता व्यक्ती कोणत्या कोडवर काम करत आहे. मीटिंग घेणार, त्या सर्वांना विचारणार कोणतं कोणतं कोड आहे जमा म्हणजे सांगा बा, आणि त्यामध्ये ते पाहणार की कोणता व्यक्ती कोणता कोड बनवत आहे, त्यांच्याकडून ते रिव्ह्यू घेणार. आणि आणि कंपनीमध्ये काम करत असेल तर मॅनेजरचं काम काय ह्या गोष्टी माहिती असणार आणि कोणी किती कोड बनवला आहे, काय डिझाईन केलं आहे, त्या सर्व गोष्टीची तो देखरेख करतो. आता त्याला हे माहिती पाहिजे की या व्यक्तीने किती काम केलं आणि किती कोड लिहिला आहे. त्यामध्ये वेगवेगळे एम्प्लॉई आहेत, तर सर्वांना माहिती पाहिजे की कोणत्या व्यक्तीने काय काम केलं आहे आणि दुसऱ्या व्यक्तीने कोणतं कोड बनवलेलं आहे. तर यामध्ये ह्या सर्व गोष्टी एकमेकाला माहिती पाहिजे. मी तुम्हाला याच्या पहिले पण सांगितले आहे, जेनकिन्समध्ये पण मी सी आय सी डीच्या सांगितले आहे कॉन्सेप्ट की कशा पद्धतीने कोड अपलोड होतो, सर्व गोष्टी ऑटोमेशन मार्फत आता आलेला आहे. आणि मी तुम्हाला मेथड पण सांगितलेली आहे की कशा पद्धतीने एम्प्लॉईला एक कोडच्या दुसऱ्याला सर्व गोष्टी आता डेव्हॉप्समध्ये माहिती असले पाहिजे, या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. कारण की यामध्ये जे एम्प्लॉई आहेत ते वेगवेगळे आहेत, तर यांना सर्वांना माहिती पाहिजे.
आणि DevOpsचे जे स्टार्टिंगला कॉन्सेप्ट घेतले त्यामध्ये पण मी सांगितलेले आहे की आता DevOpsमध्ये ह्या सर्व गोष्टीचं नॉलेज पाहिजे आपल्याला की कोणत्या व्यक्ती काय करतात आणि काय नाही, ह्या गोष्टी DevOpsमध्ये पूर्णपणे माहिती आहे. Software H D L C H D L C life सायकलमध्ये ह्याच गोष्टी मी आपल्याला समजून सांगितल्या आहेत. तर बघा बघा यामध्ये मी ह्या टर्म्स सांगत आहे. मॅनेजर राहतो, एम्प्लॉई आहे. यामध्ये बघा डायग्राम पण काढून देत आहे. तर सिमिलरली मॅनेजर या सर्वांचे लक्षात ठेवणार आणि हे सर्व एम्प्लॉई मॅनेजरला कोड पाठवणार. हे सर्व एम्प्लॉई आपलं काम करून मॅनेजरला पाठव पाठवत राहणार आपले कोड. आता मॅनेजरसाठी खूप डिफिकल्ट काम आहे सर्वांच्या कोडला सांभाळून ठेवणं आणि हे लक्षात ठेवणं की या तीन व्यक्तींनी काय काम केलं होतं मॅने, ठीक आहे, याच्यासाठी तो हे काम खूप डिफिकल्ट आहे मॅनेजरसाठी. ह्या गोष्टी ह्या तीन व्यक्तींनी वेगवेगळ्या कोडमध्ये कोणते काम केले ह्या गोष्टी त्यांना माहिती असण्यासाठी खूप डिफिकल्ट काम आहे. याच गोष्टीसाठी आपण काही सॉफ्टवेअर डिझाईन केले, कारण की हे तीन व्यक्तींनी कोणते कोड काय केले ह्या गोष्टीच आपल्याला कशा माहिती होणार, ते यासाठी यांनी सॉफ्टवेअर डिझाईन केलं. यामध्ये काही टूलला टूल्सला डिझाईन केलं ज्याला आपण म्हणतो सोर्स कोड मॅनेजमेंट. म्हणजे त्या कोडबद्दल त्यामध्ये माहिती राहणार, व्हर्जन्स राहणार, या प्रकारे समजा. सोर्स कोड मॅनेजमेंट बेसिकली काम काय करतो की आपलं जेवढे पण कोड आहेत ते जे डेव्हलपर डिझाईन करतो त्यांना हा त्यांचे जे व्हर्जन्स आहे तो त्यामध्ये सांभाळून ठेवतो. तर यामध्ये ह्या सॉफ्टवेअर डिझाईन केला त्यासाठी यांनी काही टूल्स डिझाईन केले यामध्ये, तर त्याला आपण म्हणतो सोर्स कोड मॅनेजमेंट. आणि सोर्स कोड मॅनेजमेंट बेसिकली काय काम करतो की आपले जेवढे पण कोड आहेत, प्रत्येक व्यक्तीने जे काही त्यांच्या टीमने वेगवेगळे कोड लिहिले आहेत, जे डेव्हलपर डिझाईन करतो, वेगवेगळे डेव्हलपर डिझाईन करतो, यामध्ये लॉग इन पेजचं ॲटम वगैरे अपलोड करण्याचे ते वेगवेगळे कोड लिहितो, त्याच्यासाठी याला त्याचे जे व्हर्जन्स आहेत ते यामध्ये सांभाळून ठेवतो. आता व्हर्जन्स काय आहे यामध्ये, तर एक एक फाईल लिहिली तर जसं की ए बी सी दुसरी फाईल लिहिली तर हे सारे व्हर्जन्स म्हणजे वेगवेगळी फाईल, म्हणजे यामध्ये जे वेगवेगळे व्हर्जन्स क्रिएट होणार त्यांना आपण व्हर्जन्स म्हणतो. म्हणजे वन पहिली फाईल लिहिली त्यानंतर दुसरी फाईल लिहिली तर आपण यांना व्हर्जन्स म्हणतो, म्हणजे वेगवेगळ्या फाईल्सला. ठीक आहे, कारण की आता जसं बघा एक व्यक्ती आहे तो सोर्स कोड लिहिणार, आता जसं लॉग इन पेजचं लिहिलं, दुसऱ्या व्यक्तीने त्याला जे पोस्ट वगैरे अपलोड करतो, कार्ड वगैरे करतो, त्याच्यासाठी त्याने दुसरे पेज लिहिलं, तर या पद्धतीने one by one versions create होणार, म्हणजे तो एक कोड वेगळा आणि हा एक कोड वेगळा. तर ह्या पद्धतीने यांना जे वेगवेगळे असतात कोड यांना आपण व्हर्जन्स म्हणतो.
तर मी याप्रमाणे नवीन नवीन व्हर्जन्स बनवत होतो यामध्ये. ठीक आहे, आपण यामध्ये या प्रकारे व्हर्जन्स बनवत होते आणि मी आपण यांना मॅनेज करत होतो आणि याच गोष्टीला म्हणत होते सोर्स कोड मॅनेजमेंट. म्हणजे ज्या ज्या व्हर्जन्सला यामध्ये जे वेगवेगळे व्हर्जन्स होते यांना ते मॅनेज करत होते आणि याच मॅनेज याच प्रकारे मॅनेज करण्याला ते या याच गोष्टीला मॅनेज करत होते. तर याच गोष्टीला म्हणतात वेगळ्या वेगवेगळ्या व्हर्जन्सला मॅनेज करतात, याच गोष्टीला म्हणतात सोर्स कोड मॅनेजमेंट. तर आता सोर्स कोड मॅनेजमेंटचे मिनिंग काय आहे? आपण आपल्या सोर्स कोडमध्ये आपण ज्या ज्या ज्याच्यानी अप्लिकेशन बनवणार म्हणजे कोड, त्या कोडपासून आपण अप्लिकेशन बनवणार बनवणार त्या कोडला सांभाळून ठेवणं, त्याच्या प्रत्येक व्हर्जनला सांभाळून ठेवणं हा काम आहे सोर्स कोड मॅनेजमेंटचं. ठीक आहे, तर आता याचे जो कॉन्सेप्ट आहे सोर्स कोड मॅनेजमेंटचं, कशा प्रकारे याचे मॅनेजमेंट केले जाते या गोष्टीबद्दल आता नेक्स्ट क्लासमध्ये पाहू. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.